मल्हार योद्धे दीपकभाऊ बोराडे यांनी सतरा सप्टेंबरपासून धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी जालना येथे उपोषण सुरू केले आहे. त्याच उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हिंगोली जिल्ह्यातून हजारो धनगर समाज बांधव रविवारी एकवीस सप्टेंबर रोजी जालना येथे रवाना झाले. यावेळी धनगर समाजाचे नेते अशोकराव दिंडे, शिवाजीराव पातळे, मारोतराव ढाले, संजीव दिंडे, पांडुरंग इमडे, रवी पोले, विठ्ठलराव मस्के, कैलास शिंदे, पांडुराव पोले, विश्वास बिरगड, बालाजी पोले यांच्यासह धनगर समाज कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे दीपक बोराडे यांच्या ज्या नेतृत्वाखाली धनगर समाजाचं ते आमरण उपोषणाला बसलेले आहे चार पाच दिवसापासून आणि त्यांना सपोर्ट म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून धनगर समाज मोठ्या संख्येने जालना येथे जात आहे, उपोषणाला त्यांच्या भेट देत आहे. तरी आम्ही हिंगोलीतून अकरा गाड्या घेऊन सध्या आम्ही माननीय दीपक बोराडे जे धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीसाठी एस टी प्रवर्ग या सवलती मिळण्यासाठी ते आमरण उपोषण उपोषण करीत आहेत, त्यांना आम्ही सपोर्ट म्हणून आमचा हा धनगर समाज हिंगोली येथून जालन्याला जात आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून धनगर समाजाचा ओघ दीपक बोराडे यांना सपोर्ट करीत आहे. कारण धनगर समाजाला हा सवलती भेटलेल्या आहेत, परंतु धनगराचा रच ड केले म्हणून धनगर समाज पंच्याहत्तर वर्षापासून या सवलतीपासून वंचित राहिला. याला जबाबदार कोणतंही सरकार असो, काँग्रेस सरकार असो, सेना असो, भाजप असो, हे सरकार आणि प्रस्थापित लोक म्हणून हा धनगर समाज पेटून उठलेला आहे. या आम्हाला आरक्षण नाही दिलं तर महाराष्ट्रात आमचा धनगर समाज पेटून उठवला आणि आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही आणि या सरकारला चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही.
सर्वांना जय मल्हार. धनगर समाजाला एस टी आरक्षणापासून व आतापर्यंत वंचित ठेवलेले आहे आणि आमचे बंधू अ, दीपकराव बोराडे साहेब हे जालना इथे सतरा सप्टेंबरपासून उपोषणाला बसलेले आहेत. महाराष्ट्र सरकारला धनगरांची ताकद कळावी म्हणून आम्ही हिंगोली जिल्ह्यातून हजारोच्या संख्येनं अ, जालना येथे आज जात आहोत. हिंगोली इथून दहा बारा गाड्या आणि बाहेर जिल्ह्यातून म्हणजे हिंगोली जिल्ह्यातूनच खेड्यापाड्यातून अशा हजारो गाड्या जालन्याकडे निघालेल्या आहेत आणि धनगर समाजाची ही ताकद अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना कळायला पाहिजे, त्यासाठी आम्ही हे इथून आज अ, जालना येथे निघत आहोत. आणि तसंच चोवीस तारखेला जालना येथे मोठा मोर्चा निघणार आहे, त्या मोर्चालाही लाखोच्या संख्येनं आम्ही तिथं उपस्थित राहू, एवढेच बोलतो मी.